Hello guys, welcome back to my new vlog. तर बाळांना आंघोळ वगैरे घातली आत्ताच आणि म्हटलं व्हिडिओ काढावा. <laughs> तर बघा ते कसे हाय करतात ते. तर कसे आहेत तुम्ही सगळे, मजेत असाल होप सो. आणि तर बघू आजचा व्लॉग काय होतोय, तर व्लॉग कंटिन्यू करा.
उठल्यापासून आम्ही सकाळी पण आम्ही दिवसभर इथं बाहेर ओट्यावरच खेळत असतो आणि खेळण्यातला अर्ध टाईम तर आम्ही याच्यावर ह्या लोड्यावरच उभं राहतो, असं जाळीवर चढतो. बघा काय रे, अय काय करताय तुम्ही? हां, पडायचंय खाली, पडायचंय का? अजिबात ऐकत नाही का? अजिबात ऐकत नाही. हां, त्यांना खूप मजा वाटते याच्यावर चढून इथं बाहेर बसत. आपण खाली यायला लागलं का रडते जोरात जोरात. बघा मी तुम्हाला दाखवते एक मिनटं. लाल चल ना, चल ना, अरे उतर खाली, तुला झोप नाही आली? 11 वाजले. कुठे गेला? कुठे आहे रे? काय रे का रडत होता? फिनिश केलं, finish. Very nice, bye bye. चला चला घ्या. झोप आली, झोप.
दोघांना पण खूप झोप आली होती, त्यामुळे पटकन खायला घातलं दूध भाकर आणि मी पण जेवण केलं. मग शेवग्याच्या शेंगाची भाजी होती, मेथीची भाजी.
काय काय करायचं?
त्यानंतर दोघे पण उठले, मग दोघांना भूक लागली उठल्या उठल्या, तर मग लगेच जेवण नाही करत देत मी त्यांना.
खायचंय? काय खायचं? काय खायचं?
तर मग थोडेसे फ्रूट्स वगैरे असेल तर काही देते.
अय्यो,
तर पपई होती, मग दोघांना पपई खायला घातली.
पपई खायची, पपई. अरे सावकाश पडशील. वेट वेट, हा हा, पाहिजे खायची. अरे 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 चिकू, चिकू तुला घोडा घेणार लय आगावीस का रे घेतलंस? शेवटी मी याला घोड्यावर बसवलं, तेव्हा त्यांनी त्याला गाडी खेळून दिली. तेव्हा तो गाडी खेळतोय आणि मी याला घोड्यावर फिरवते. अडकला ना पाय, अडकला ना पाय, पाय अडकला ना. तुला गाडी दिली होती की नाही खेळायला मी? हा, आणि हा घोड्यावर बसला होता ना गुपचूप, तर तुला पण नाही करमत ना त्याला त्या दोघांशी भांडल्याशिवाय. आ
दुपारी थोडा वेळ खेळल्यानंतर मग त्यांना भूक लागली, तर मग मी त्यांच्यासाठी बनवलं होतं शेवगा बटाट्याचं सूप पण म्हणता येईल आणि असं ते भातासोबत पण सांबार टाईप खाता येतं असं. तर त्यांना मी शेवग्याच्या शेंगा कसं खायचं ते शिकत होते. त्यांना पण थोडंसं असं वेगळं वाटत होतं ना काहीतरी, हे काय खायला असं काय खायला देते नाही का, त्यामुळं त्यांनी पण खूप एन्जॉय करून खाल्लं असं. कधी काढताना असं डायरेक्ट तोंडातच पकडायचे किंवा काय. तर मग त्यानंतर माझी झाली संध्याकाळची तयारी, कारण आज होती दीप अमावस्या. तर मला बनवायचे होते 5 कणकेचे दिवे, त्यासोबतच चपात्या पण करायच्या होत्या ना म्हणजे जेवायला संध्याकाळी, त्यामुळं मी एकत्रच पीठ मळलं.
त्याआधी मी दोन्ही जास्त दिवे नाही आहेत घरात, एक समई आणि एक दिवा आहे देव्हाऱ्यातला, ते दोन्ही दिवे स्वच्छ घासून घेतले मी. आणि तोपर्यंत बाळ त्यांच्या बाबांसोबत खेळत होते बाहेर. तर मग <clears throat> बाकीचे पण मी घर वगैरे झाडून सगळं आवरून घेतलं, कारण पूजा करायची होती ना त्यामुळं. आणि बघा या दोघांचं इतका आवाज येत होता ना, मस्त मजा करत खेळत होते. बाबा आले का त्यांना अजून मजा वाटते खेळायला, त्यांच्याकडे ते चांगले खेळतात बाबांकडं. तर त्यात ती कोंबडी पण येऊन बसते ना आतमध्ये नेटमध्ये, त्यामुळं तो त्यांना इतकं <laughs> तिला मारायला जातात सारखे सारखे. बघा कसे डान्स करत होते ते. <laughs> खिडकीतून मी त्यांना असं सारखं बघत होते. मी काम करते पण माझं अर्ध लक्ष त्यांच्याकडेच असतं नाही का, काय करतात ते किंवा काय आवाज येतोय की नाही येत असं. त्यानंतर मी बनवले दिवे. मी लास्ट टाईम केलं होतं पण मी असं दिवे वगैरे नव्हते बनवले, पण ह्या वर्षी म्हटलं बनवावं, कारण मी पाहिले होते बरेचसे रील्स की 5 दिवे 5 किंवा 2 5 किंवा 7 असे दिवे बनवायचे कणकेचे, त्यांनी बाळांचं औक्षण करायचं. तर मग फायनली मग माझे दिवे बनवून झाले. त्यानंतर मी स्वयंपाक बनवला, वरण बनवलं होतं साधंच, कारण यांचं पण थोडंसं पोट बिघडलं होतं ना, त्यामुळं मग साधं वरण बनवलं होतं फक्त, आणि चपात्या आणि थोडीशी टमाट्याची चटणी केली होती फक्त. आणि मग मी दिवे वगैरे बनवून ठेवले बाजूला. आणि मग नंतर त्यानंतर आमची चालली होती तयारी. मला पण थोडंसं तयार व्हायचं होतं पण मला काही एवढं जमलं नाही. बघा किती मस्त दिवेही बनवलेत मी, छान आहेत ना, तुम्हाला आवडले का सांगा.
काय
मग संध्याकाळची तयारी करायची होती.
काय काय
मग आधी मग तो त्याच्या आधी मी स्वयंपाक करत होते तेव्हा दोघे मस्त खेळत होते.
काय बोलो बोलो, आवाज दे दादाला, आवाज दे. सावकाश सावकाश सावकाश. ती चप्पल काढ बरं पायातली, एक पहिली चप्पल काढ, ती पायातली पडतो त्याच्यामुळं. काढ ती चप्पल पायातली काढ. थांब मी काढते मी. हां जा आता बस तू पाठीमागं थांब दाद्या, बसू दे त्याला, बस बस चिकू बस, बसू दे ना. तो कसा तुला बसायला घेतो रे, तो कसा तुला बसायला घेतो रे. थांब, हा तू पाठी बस, थांब. हा तू बस चिकू बस, हा चिकू बस. बघ अरे तो तुला बोलवतो बसायला आणि तू किती आगाव आहे रे. हा ते बघ बस आता, बस येतो, बस पाठी बस बस. अरे इथं बस, इथं बस चिकू, मल्हार इथं बस. जाऊ दे त्याला, नाही बसायचं, जाऊ तू एकटं खेळ तू.
अशी मांडली होती मी पूजा, कारण मला जास्त काही असं भेटलंच नाही फुलं वगैरे रांगोळी वगैरे काढायला. मी 2-3 मोगऱ्याची फुलं होती घरापाठीमागं, तीच आणली आणि फक्त दिव्यांचं हळदी कुंकू लावून औक्षण केलं. त्यानंतर मी बाळांचं पण औक्षण केलं.
बघा त्यांना असं औक्षण करायचं म्हणजे काहीतरी वेगळंच वाटतं. सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी खूप नवीन आहेत ना ह्या. म्हणजे त्यांना असं नाही का हे अंधश्रद्धा म्हणून असं काही करायचं किंवा काय, ते ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पण खूप वेगळ्या वाटतात, त्या क्रिएटिव्ह वाटतात अशा, म्हणजे त्यांना पण त्यातून शिकायला भेटतं ना असं. हे असं औक्षण करतात किंवा याला हे दिवे आहेत असं खूप त्यांना त्यांचं माइंड म्हणजे खूप असं सगळं असं घेत असतं, ग्रहण करत असतं ना, सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत असतं. आपण काय करतोय किंवा मम्मा काय करते, पप्पा, आजी, बाबा काय करतात, ते सगळ्यांचं एकदम खूप मी त्यांना ऑब्झर्व केले. त्यांचं खूप सगळीकडे लक्ष असतं, मी काय बोलते काय. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जे मी करते आता ते त्यांना पण लक्षात राहतील. ते मी औक्षण केल्यानंतर मग आईंनी पण औक्षण केलं.
हात मारीन बरं का तू.
नाही चिकू, तुला लावू?
बस.
खाऊ देऊ तुला?
हा, आता याला, आता याला.
खाऊ देऊ? धर. देऊ.
खाऊ नाही मला काय.
हा, तांदूळ खाते.
<laughs> खाली बस, बाप्पा करायचा.
बचा खाली, बाप्पा करायचं. बचा बचा खाली, बच बाई, खाली बच, बच खाली, बच, बच खाली.
मल्हार खाली बस ना.
आरिंग मिरिंग लवंगा तिरिंग तीर्था तीर्था डुब डुब बाजा गाय गोपाळ उतरला राजा. अजून काय ग? हा की मग आरिंग मिरिंग.
कोण आहे रे?
हा, अशीच म्हणत होती.
काकी काकी म्हण काकी.
त्याच्या आहे ना ध्यानात. हा, त्याला बोट धरून त्याच्या ध्यानात आलं ना ते.
इकडं बघ. ये रडा रडा.
नको रडू.
पूजा करता करता बराचसा उशीर झाला, 8:30 वाजले. तर मग त्यांना खूप भूक लागली होती, त्यामुळे ते पण किरकिर करायला लागले दोघे. त्यांना सेल्फी स्टिक पाहिजे होती, दोघांना पण तीच पाहिजे होती, त्याच्यामुळे दोघांची त्यावरून भांडणं सुरू झाली. मग त्यांना मी जेवायला घातलं आणि मग त्यांच्या पप्पांनी दोघांना पण झोपवलं. मी पण.